सोलापूरमध्ये अजित पवार गट ॲक्शन मोडवरती आलेला असतानाच भाजपच्या गोटात सुद्धा काहीशी अशांतता दिसतीये. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाला भाजप कार्यकर्त्यांकडूनच कडाडून विरोध होतोय. भाजप कार्यकर्त्यांनी थेट भाजप कार्यालयासमोरच ठिय्या देत आंदोलन केलंय. त्यामुळे माजी आमदारांचा भाजप प्रवेश होणार का याबाबत शंका उपस्थित केली जाते.
मला असं वाटतं की तुमच्या तुम्ही नेतृत्वाला हे करा, नेतृत्व जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असतो. पण नेतृत्वाने सहा सहा आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात. म्हणजे आतापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, चार सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला. किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं की गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यामुळे नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.